दरम्यान Nagpurातील घटनेच्या पार्श्वभूमीवर आता पोलिसांची सायबर सेल सुद्धा ऍक्टिव्ह झाली आहे. दीड हजार सोशल मीडिया अकाउंट पोलिसांच्या रडारवर आलेत. पन्नास आक्षेपार्ह व्हिडिओ आणि सुमारे दीडशे आक्षेपार्ह पोस्ट आयडेंटिफाय केल्याची माहिती मिळतेय. या आक्षेपार्ह पोस्ट आणि व्हिडिओज समाज माध्यमांवर टाकणाऱ्या विरोधात आता कारवाई केली जाणार आहे. दरम्यान सर्व आरोपींवर कारवाई करणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
इथे एक काम चालू होता, इथे विटाचे ढेर आहे ज्यांना आणि कन्स्ट्रक्शनचे हे चालू होता आणि ते वापरण्यात आलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि असं काही बाहेरून जमा करून आलेलं आहे, कारण यावेळेस एफ आय आर इथे दाखल झालेली आहे. त्याच्यानंतर त्यांचे डेलिगेशन आला होता, त्यांना तेही मला भेटले होते, त्याच्यावर आम्ही व्यवस्थितपणे कारवाई केलेली आहे. परंतु असं काही प्री प्लान्ड होतं असं काही आम्हाला नाही, कारण ही मिश्रित व्यस-, वस्ती आहे ही जर तुम्ही बघितलं तर, आणि ते ब-, एक दुसऱ्याचे समोरासमोर ज्यावेळेस आले, कारण तुम्ही बघा हे स-, एकदम नॅरो लेन्स आहे, तर हे संकरित गली आहे, तर ते असं तुम्ही म्हणू शकतात, परंतु असं काही नाही आहे की, अ, जाणून बुजून हे कर-, करून हे आलेलं.
सर, टार्गेट
मी सर्वांना आवाहन करतोय की पोलीस आहे, हजर आहे आणि कोणीही कायदा हातात घेऊ नये. ज्यांनी घेतलंय त्याच्यावर आम्ही कारवाई करतोय. भरपूर मोठी संख्यामध्ये आपण, अ, लोकांना अरेस्ट केलेलं आहे आणि तसेच कोणी अफवावर विश्वास ठेवू नये. कोणी जर अफवा पसरली तर त्याच्यावर विरुद्ध आम्ही का-, कारवाई करणार आहे. आमची सायबर टीम्स आहेत आणि ते एक एक याच्यावर बघत आहे कोण कोणते ग्रुपमध्ये काय काय टाकतो आहे, तर असे काही दिसले तर त्यांना आम्ही सोडणार नाही.
सर, पोलिसांची काही अतिरिक्त कुमक ताब्यात?
किती लोक ताब्यात किती लोक ताब्यात घेतले सर?
ताब्यात जवळपास आत्तापर्यंत जे मा-, माझ्याकडे आकडा आहे ते दहा ते पंधरा लोक आहे.